सोलापुरातील भोगाव रोडला असणाऱ्या बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्टमधून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला जात असल्याचे समोर आले आहे. तसेच कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली नसल्याने लाखो सोलापूरकरांच्या जीवाशी खेळ लावला आहे. याबाबत जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांना निवेदन देऊन पाठपुरावाही केला, परंतु कारवाई काहीच होत नसल्याने सोलापूरकरांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्टची उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करा, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजित भाऊ कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, शहराध्यक्ष, सोलापूर. बायोक्लीन कंपनीच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून तत्कालीन मंजिरी कुलकर्णी यांनी आणि उपायुक्त लोकरे साहेब असतील यांनी कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. नवीन जे आरोग्य अधिकारी आलेत माने मॅडम यांनी संबंधित प्रोजेक्टला भेट दिली असता तिथं मोठ्या प्रमाणात त्यांना कचरा आढळून आला. मला सांगा, वेळोवेळी तक्रार करूनही, आंदोलन करून, टाकीवर चढून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं प्रहारच्या माध्यमातून, तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. त्याच्यानंतर मंजिरी कुलकर्णींनी एक पत्र काढलं की जेणेकरून आज आपण संबंधित त्या बायोक्लीन कंपनीच्या तिथे जाऊन संबंधित कचरा हा उकरून काढायचा आहे. फक्त आंदोलन, फक्त पत्र हे नाम मात्र काढलं, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली नाही. आपले प्रदूषण अधिकारी निखिल मोरे यांना सुद्धा वेळोवेळी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी फोन सुद्धा केला, तरीही त्यांनी कुठल्याही पद्धतीची त्या गोष्टीवर ऍक्शन घेतली नाही. माने मॅडमनी केलेल्या कारवाईचे जो काही अहवाल आहे तो संबंधित वरिष्ठांकडे पाठवलेला आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. जर या ह्याच्यामध्ये बायोक्लीन कंपनी असेल, SS ला टेंडर ठेका देण्यात आला. SS company वेळोवेळी सोलापूरकरांच्या जीवाशी खेळण्याचं काम करत आहे. न सांगता कचरा कोल्हापूरला घेऊन जाणे, पुण्याला घेऊन जाणे आणि सोलापूरकरांच्या आरोग्य धोक्यात घालणे हे सातत्याने त्या SS कंपनीकडून करत आहे. त्यांच्यावर कारवाई होत नाही, आर्थिक तडजोड करून ही कारवाई दाबली जात आहे. या कारवाईला वाचा फोडण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष असतील, आमचे अडके सर असतील, पूर्ण प्रहारची टीम असतील, सर्व सोलापूरकरांना विनंती करतो की फार मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या घरापर्यंत हे आम्ही जन आंदोलन घेऊन जाऊन सोलापूरकरांचं जीवन यांनी कसं धोक्यात घातलेलं आहे हे सर्वस्वी आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहेत. आणि याच्यातून पत्रकारांच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूरकरांना सर्व जे काही असतील पक्ष असतील, संघटना असतील, यांना विनंती करतो की सोलापूरकरांच्या जीवाशी खेळ मांडलेला आहे या कंपनीने आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, प्रदूषण अधिकाऱ्यांनी, तर त्यांना जाग आणण्यासाठी आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. एक आंदोलनाचं स्वरूप आहे की मोठ्या प्रमाणात इथून अचानकपणे आम्ही न सांगता आदरणीय मुख्यमंत्री म्हणजे तिथं मुंबईला असतील किंवा इथे ठाण्याला असतील, तर अचानकपणे तिथं जमून तिथं बॅनरबाजी करणार आहे.
काय स्वरूप आहे आंदोलनाचं?
बॅनरबाजी करून मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीची दखल घेण्यासाठी भाग पाडणार आहोत.
कधी, किती दिवसांनी?
एक 8 दिवसाचा अल्टिमेट देतो. 8 दिवसात जर यांनी कारवाई केली तर ठीक आहे, नाहीतर 8 दिवसानंतर यांना याचे भोग भोगावे लागतील.